बालविवाह करून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अटकेतील आरोपी अभिषेक जालिंदर अष्टोळ, राहणार मोहोळ याचा सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणी आरोपी हा त्याच्या राहत्या घराशेजारी यातील पीडिता ही ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी तिच्या आई मावस बहिणीस भेटण्यास गेले असता तिथे आरोपीची व पीडितेची ओळख झाली होती व त्यातून काही काळानंतर ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले होते. तसेच आरोपीने पीडिता अल्पवयीन आहे हे माहीत असून देखील तिच्यावर दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रेमविवाह केला होता. त्यानंतर पीडिता ही गरोदर असल्याने दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी तिला भारती हॉस्पिटल पुणे येथे दाखल करण्यात आले होते. त्यावेळी पीडितेची जन्मतारीख ही निष्पन्न झाल्यामुळे आणि सदरची पीडिता अल्पवयीन असल्याकारणाने व तसेच पीडितेचे वय अल्पवयीन हे माहीत असून देखील आरोपीने तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्याने आरोपीवर गंभीर स्वरूपाचा आरोप मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अटकेनंतर आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. त्यानंतर जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री केंद्रे यांनी आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. या प्रकरणात आरोपीतर्फे advocate Kadir Avati, advocate Nilesh Kattimani, advocate Vaibhav Bonge, advocate Rohit Thorat, advocate Omkar Phadtare यांनी काम पाहिले.